अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी IIN institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क 76205 33664.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा IIN।
नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 27 एप्रिल 2024, वार शनिवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. जी माणसं आपली चौकशी करतात ती माणसं आपल्या जवळची असतात आणि जी माणसं आपल्या चौकशा करतात ती माणसं कधीच आपली नसतात. आजचा सुविचार आपण बघितले, आता घेऊया छोटासा ब्रेक.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर. इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं. Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
ब्रेकनंतर बघूया सविस्तर बातम्या. अमरावती विभागातील चारही लोकसभा मतदारसंघात निवडणूक विभागाकडून प्राप्त अंतिम आकडेवारीनुसार सरासरी 62.59% मतदान झालंय. अमरावती विभागातील बुलढाणा, अकोला, अमरावती व यवतमाळ वाशिम या चार लोकसभा मतदारसंघात 26 एप्रिल रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान झालं. काही मतदान केंद्रांवर उशिरा रात्रीपर्यंत मतदान झालं, त्यामुळे अंतिम आकडेवारी मिळण्यास उशीर झाला.
अमरावती विभागातील बुलढाणा, अकोला, अमरावती व यवतमाळ वाशिम या चार लोकसभा मतदारसंघात 26 एप्रिल रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान झालंय. अमरावती लोकसभा मतदारसंघांतर्गत येत असलेल्या मेळघाट विधानसभा मतदारसंघातील काही मतदान केंद्रांवर व अंजनगाव सुर्जी, अचलपूर तालुक्यातील काही मतदान केंद्रांवर उशिरा रात्रीपर्यंत मतदान झालेत. त्यामुळे अंतिम आकडेवारी मिळण्यास उशीर झाला. अमरावती विभागातील चारही लोकसभा मतदारसंघात निवडणूक विभागाकडून प्राप्त अंतिम आकडेवारीनुसार सरासरी 62.59% मतदान झालंय. लोकसभा मतदारसंघ निहाय मतदान 5 बुलढाणा येथे 62.3%, 6 अकोला येथे 61.79%, 7 अमरावती येथे 63.67%, 14 यवतमाळ वाशिम येथे 62.87% मतदान झालंय.
अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी 26 एप्रिलला शांततेत मतदान पार पडलं. जिल्ह्यातील अनेक मतदान केंद्रांवर रात्री उशिरापर्यंत मतदान सुरू होतं. त्यामुळे तालुका पातळीवर तयार करण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये या EVM machine ठेवण्यात आल्या होत्या. त्यानंतर 27 एप्रिलला दुपारी जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघातील EVM machine Amravati शहरातील लोकशाही भवन येथे आणल्या.
शनिवारी दुपारी जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघातील EVM machine Amravati शहरातील लोकशाही भवन येथे आणल्या. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या उपस्थितीत या EVM machine strong रूममध्ये ठेवण्यात आल्या आहे. या ठिकाणी स्ट्रॉंग रूमला 3 लेयर्सची सुरक्षा राहणार आहे. यामध्ये CISF, CRPF आणि महाराष्ट्र राज्य पोलिसांचे एकूण 130 सैनिक सुरक्षेसाठी सज्ज असतील. याशिवाय 39 दिवस येथे दैनंदिन SDO, तहसीलदार दर्जाचे 2 अधिकारी भेटी देणार आहे. त्यासाठी 76 अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच स्ट्रॉंग रूम परिसरात 82 CCTV कॅमेरे व स्ट्रॉंग रूमच्या चारही बाजूने मचान उभारण्यात आले असून पोलीस कर्मचारी दुर्बीणद्वारे लक्ष ठेवणार आहे. तसेच जिल्हाधिकारी दर 2 दिवसांनी निवडणूक विभागाला या ठिकाणचा आढावा पाठवणार आहे. 4 जूनला निवडणुकीचा निकाल लागेल तेव्हा तब्बल 39 दिवस या ठिकाणी पोलीस कर्मचारी यांचा मोठा बंदोबस्त तैनात राहणार आहे.
लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 26 एप्रिल रोजी मतदान झालं. या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रियेदरम्यान अमरावती विभागातील 295 ST बसद्वारे लोकशाहीच्या या महाउत्सवात सेवा देण्यात आली. लोकसभा निवडणुकीत 295 लालपरी धावल्या. 25 व 26 एप्रिल रोजी 2 दिवस या लालपरींनी सेवा दिली आहे.
25 आणि 26 एप्रिल रोजी निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान केंद्रावर मतदान यंत्र व अधिकारी कर्मचारी यांना ने आण करण्यासाठी 295 बसेसने प्रशासकीय यंत्रणेला 2 दिवसांची सेवा दिली. प्रशासनाच्या मागणीनुसार या बस महामंडळाकडून उपलब्ध करून दिल्या होत्या. त्यानंतर आता या बसेस प्रवासी वाहतुकीसाठी नियमित धावत आहे. लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 26 एप्रिल रोजी मतदान झाले. या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रियेदरम्यान अमरावती विभागातील 295 ST बसद्वारे लोकशाहीच्या या महाउत्सवात सेवा देण्यात आली.
नांदेड जिल्ह्यात सर्वत्र मतदान शांततेत सुरू असताना बिलोली तालुक्यातील रामतीर्थ येथे VVPAT व EVM machine कुऱ्हाडीने फोडल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय.
रामतीर्थ येथील 3 नंबर वार्ड येथे सकाळी 7 वाजता मतदानास सुरुवात झाली. दुपारी 4 वाजेपर्यंत 379 पैकी 185 जणांनी मतदानाचा हक्क बजावला होता. मतदान सुरू असतानाच गावातील 25 वर्षीय तरुण भैयासाहेब आनंदराव एडके हा कुऱ्हाड घेऊन थेट मतदान केंद्रात घुसला आणि त्याने कुऱ्हाडीने VVPAT EVM machine फोडण्यास सुरुवात केली.
मी MA झालो असून बेरोजगार आहे, मला नोकरी मिळत नाही, असे तो म्हणत होता. त्याच्या हातात कुऱ्हाड दिसताच मतदान केंद्रप्रमुख सुबोध थोरात आणि अन्य कर्मचारी प्रचंड घाबरले होते. मात्र पोलिसांनी तातडीने त्याला ताब्यात घेतले. EVM machine कुऱ्हाडीच्या घावाने फुटली असली तरी VVPAT machine मात्र सुरू असल्याचे सांगण्यात आले. तसेच केंद्रप्रमुखाकडे असलेल्या मशीनमध्ये मतदानाचा पूर्ण डाटा जशास तसा असल्याने मतदान प्रक्रियेमध्ये कुठलीही अडचण आली नाही. त्यानंतर नवीन EVM व VVPAT machine मागवून पुन्हा मतदान सुरू करण्यात आलं.
लोकसभा मतदारसंघातील रामतीर्थ पोलिंग स्टेशन आहे, देगलूर विधानसभा अंतर्गत येतं. त्या ठिकाणी एका व्यक्तीने EVM VVPAT machine damage करण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नामध्ये बॅलेट युनिटला क्षती झालेली आहे आणि VVPATचा वरचा भाग थोडा क्षतिग्रस्त झालेला आहे. मात्र कंट्रोल युनिट सेफ आहे आणि VVPATच्या ज्या चिट्स असतात, स्लिप्स, त्यासुद्धा सेफ आहेत. आपण त्या ठिकाणी तातडीने प्रोटोकॉलनुसार मशीन चेंज करून त्या ठिकाणी मतदान जे आहे ते पुन्हा आता रिझ्यूम झालेलं आहे. त्याचं आपण वेबकास्टिंगद्वारे या ठिकाणी पूर्ण वेळ आढावासुद्धा घेत आहोत. याविषयी पोलिसांनी संबंधिताला ताब्यात घेतलेला आहे. त्याचबरोबर या घटनेची माहिती आपण सर्व वरिष्ठ कार्यालयांना पोहोचवलेली आहे.
सर, कोण होता हा व्यक्ती, काय कारण याचं काही प्राथमिक?
त्याचा डिटेल पोलीस रिपोर्ट आम्ही थोड्या वेळात आपल्याकडे शेअर करतो.
सर, ज्या मशीनला डॅमेज करण्यात आलंय त्या मशीनवरती झालेलं वोटिंगला काही
नाही, तो डेटा पूर्ण रिट्रायबल आहे. तो डेटा आपण सेव्ह करून ठेवतो आणि त्या मशीन सील करून आपण संध्याकाळी सगळ्या मशीनसोबत घेऊन येणार. त्यामुळे तिथला कुठलाही डेटा लॉस झालेला नाही. मतदान प्रक्रिया ही सुरळीत सुरू आहे. कुठल्याही अफवेवर किंवा गैरसमजावर आपण कृपया कोणी विश्वास ठेवू नका.
सर, नांदेड जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागात.
शनिवारी सकाळी खासगी बसचा भीषण अपघात झाला. घाटातील 100 फूट खोल दरीमध्ये ही बस कोसळली. इंदोरहून अकोल्याकडे ही खासगी बस निघाली, ती अपघातग्रस्त झाली आहे. या अपघातात 20 ते 25 जण जखमी झाले. जखमींवर मध्य प्रदेशातील दर्यापूर तसंच बुऱ्हाणपूर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जळगाव जामोद बऱ्हाणपूर मार्गावरील करोली घाटात खासगी बसचा अपघात झाला. ही बस 100 फूट खोल दरीत कोसळली आहे. शनिवारी सकाळची ही घटना आहे. इंदोरवरून अकोल्याकडे ही खासगी बस निघाली होती, ती अपघातग्रस्त झाली. या अपघातात 20 ते 25 जण जखमी झाले आहेत. जखमींवर मध्य प्रदेशातील दर्यापूर येथे तसंच बऱ्हाणपूर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जळगाव जामोद बऱ्हाणपूर मार्गावरील करोली घाटात बस 100 फूट खोल दरीत कोसळली. शनिवारी सकाळी 5:30 वाजता प्रवासी साखर झोपेत असताना हा अपघात घडला. जळगाव जामोद बऱ्हाणपूर मार्गावरील दुर्गम अशा करोली घाटात अपघात झाल्याने मदत कार्य उशिरा सुरू झालं असून मध्य प्रदेश पोलिसांनी रुग्णवाहिकेसह घटनास्थळी दाखल होऊन मदत कार्य सुरू केलं. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, अमरावती.
विश्रांतीनंतर पुन्हा आपलं स्वागत. अमरावती महानगरपालिकेनं घर टॅक्समध्ये अचानक अवास्तव वाढ केली आहे. त्याविरोधात जिल्हा वकील संघ, नागरी हक्क सुरक्षा परिषद, चेंबर ऑफ कॉमर्स यांनी अमरावती महानगरपालिकेविरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात रिट याचिका दाखल केली होती. ती मुंबई उच्च न्यायालयाने ग्राह्य धरून स्वीकार केली आहे. न्यायालयात लवकरच या याचिकेवर सुनावणी होणार असून लवकरच अमरावतीकरांना दिलासा मिळणार असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. या संदर्भातील माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
अमरावती महानगरपालिकेने केलेल्या अवास्तव मालमत्ता कर वाढीविरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात रिट याचिका दाखल केली होती. ती मुंबई उच्च न्यायालयाने ग्राह्य धरून स्वीकार केली आहे. याविषयीची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. महानगरपालिकेने यापूर्वीही अनेकदा अशा प्रकारची घर टॅक्स वाढ केली होती. मात्र त्यावेळी न्यायालयाने घर टॅक्स वाढ रद्द करून नागरिकांना दिलासा दिला होता. सध्या महानगरपालिकेत प्रशासक राज सुरू आहे. घर टॅक्स वाढवण्याकरिता स्थायी समिती, नगरसेवक व मनपा आयुक्त या सर्वांची सहमती असणे आवश्यक आहे. त्यामुळे मनपा आयुक्तांची कोण्या कंपनीला सोबत घेऊन केलेली घर टॅक्स वाढ ही बेकायदेशीर असल्याचे यावेळी पत्रकार परिषदेत जिल्हा वकील संघाच्या पदाधिकारी यांनी सांगितलेत. न्यायालयात लवकरच या याचिकेवर सुनावणी होणार असून लवकरच अमरावतीकरांना दिलासा मिळणार असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
सर्व हजर असलेले जे पत्रकार बंधू भगिनी आहेत त्यांचं अमरावती जिल्हा वकील संघातर्फे आमच्या स्वागत करतो. आजच्या पत्रकार परिषदेच्या संदर्भातला जो विषय होता तो विषय असा आहे की अमरावती जिल्हा वकील संघ व आता ज्या तीन संघटना आपल्या समोर आम्ही सांगितल्या, सिविक राईट प्रोटेक्शन काउन्सिल, दुसरं आहे chamber of Amravati Mahanagar merchant and industries Amravati, confederation real estate developers CREDAI, या संघटनांनी हे एक पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन दाखल केली होती रीट. आणि त्या रीटमध्ये महत्त्वाचा मुद्दा असा होता त्याच्यापूर्वी एक अशाच प्रकारचं टॅक्स जो आहे महानगरपालिकेने अकस्मातपणे वाढवला होता. त्याच्या मागे सुद्धा मागे म्हणजे 88-89 या साली एक सिव्हिल सूट आम्ही वकील संघाने इतर संघटनासोबत आम्ही दाखल केला होता आणि त्या सिव्हिल सूटमध्ये इंटरिम ऑर्डर पास झालेली होती. आणि ती जी इंटरिम ऑर्डर होती की जे अकस्मातपणे महानगरपालिकेने जो टॅक्स वाढवला होता त्याला सिव्हिल सूटमध्ये इंटरिम ऑर्डर देताना स्टे ती नोटिफिकेशन स्टे केलं होतं. नंतर त्याच्या अगेन्स्टमध्ये पुन्हा मिसलेनियस एक सिव्हिल अपील दाखल करण्यात आलं डिस्ट्रिक्ट कोर्टासमोर आणि ती सुद्धा खारिज झाली होती. पुढे पुढे ते काय झालं की नंतर मग त्याच्या अगेन्स्टमध्ये त्या सिव्हिल सूटमध्ये कॉम्प्रोमाइज झालं. ते कॉम्प्रोमाइज जे झालं होतं त्याच्या अगेन्स्टमध्ये एक नागरी हक्क परिषद होती, त्यांनी हायकोर्टामध्ये एक पिटिशन दाखल केलं आणि त्या पिटिशनसुद्धा त्यांचं अलाउ झालं होतं. आणि ते नोटिफिकेशन जेव्हा जे काढलं होतं टॅक्स इन्क्रीज करण्याच्या संदर्भामध्ये ते हायकोर्टाने क्वॅश केलं होतं. त्याच्या अगेन्स्टमध्ये महानगरपालिका पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर ती ऑर्डर हायकोर्टाची जी ऑर्डर होती ती मेंटेन झाली होती. अति अशा प्रकारची ही जुनीसुद्धा पार्श्वभूमी आहे. आता आपला सर्व पत्रकारांना एक प्रश्न असा पडू शकतो की वकील संघटनेचा किंवा याच्यामध्ये काय रोल. विषय कसा आहे की आमचे जे मेंबर्स आहेत ते इथले अमरावती म्युनिसिपल कॉर्पोरेशनमधले मॅक्झिमम मेंबर्स हे रेसिडेंट आहेत. आम्ही प्रॉपर्टी होल्डर्स आहे आणि आमच्याकडे येणारे लिटिगंट्ससुद्धा आमचे एक पार्ट अँड पार्सल आहे या व्यवसायाचा. त्या अनुषंगाने आम्ही हे पिटिशन दाखल केलेलं आहे. आणि जसं आम्ही वकिलांच्या याच्यासाठी काम करतो तसंच litigants is a part and parcel of our profession. त्याच्यामुळे आम्ही ही जी पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन आहे हे दाखल केलेली आहे. आता या पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशनमध्ये महत्त्वाचा मुद्दा असा की अस्तित्वात असलेली जी बॉडी आहे म्हणजे जे नगरसेवक दर 5 वर्षासाठी महानगरपालिकेला निवडून जातात, त्याचा जो कार्यकाल आहे तो मार्च 2022ला संपला होता. आणि अशा सर्कमस्टान्सेसमध्ये इलेक्शन कमिशन जे आहे महाराष्ट्राचं, त्यांनी महानगरपालिकेला असं सूचित केलं की हा जो कार्यकाल आहे संपल्यामुळे आणि या सिच्युएशनमध्ये इलेक्शन घेणे शक्य नाही, म्हणून अस्तित्वात असलेले तेव्हाचे जे कमिशनर, म्युनिसिपल कमिशनर आहेत त्यांना ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून अपॉइंट करा, अशा संदर्भातलं एक पत्र त्यांनी स्टेट गव्हर्नमेंटनी राज्यपालातर्फे दिनांक 3 मार्च 2022ला देण्यात आलं होतं. पुढे मग आता तेव्हाचे जे म्युनिसिपल कमिशनर श्री प्रवीण आष्टीकर होते ते 30/6/2023 पर्यंत होते आणि ते नंतर रिटायर्ड झाले. त्यानंतर याच्यामध्ये अतिरिक्त श्री देवीदास पवार म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळावा अशी ऑर्डर 30 जून 2023ला स्टेट गव्हर्नमेंट तर्फे एक आपण त्याला एक शासकीय आदेश म्हणून तो पारित करण्यात आला होता.
अमरावती जिल्हा वकील संघ कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलं. ॲडव्होकेट अशोक जैन, वकील संघाचे अध्यक्ष विश्वास काळे व सचिव चंद्रसेन गुलसुंदरे पत्रकार परिषदेला उपस्थित होते. अमरावती जिल्हा वकील संघ, नागरी हक्क संरक्षण परिषद, chamber of commerce and CREDAI असोसिएशनतर्फे ही याचिका दाखल केली होती.
26 एप्रिलला मतदान होतं, सर्वांमध्ये उत्साह तर होताच, पण शोकसागरात बुडालेला असताना सुद्धा एका महिलेनं मतदान केलं आहे. तिच्या पतीचा अचानक मृत्यू झाला, डेड बॉडी घरी आणलेली होती. असं असतानाही त्या महिलेनं जाऊन पहिले मतदान केलं व नंतर अंत्यविधी झाले. ही घटना अचलपूरमध्ये घडली आहे.
अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या मतदान दिवशी पतीचा मृत्यू झाला. घरावर शोककळा पसरली असतानाही त्या महिलेने मतदानाचा हक्क बजावलाय. अचलपूर येथील निवासी सुनंदा वासुदेवराव सावळे ही महिला मतदानाला गेली आणि मतदान केलं. मेहरापूर निवासी वासुदेवराव सावळे यांची प्रकृती खराब झाल्यामुळे अचानक मृत्यू झाला. घरात हॉस्पिटलमधून डेड बॉडी आणली असताना स्वतः सुनंदा सावळे यांनी मतदानाचा हक्क बजावून लोकशाहीच्या या उत्सवाला अजून मजबूती दिली. विशेष म्हणजे आज लग्नाची तिथी असल्यानंतरही कित्येक नवरा नवरदेव यांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावलाय.
धारणी तालुक्यातील 7 ते 8 गावातील नाल्यात व नाल्याच्या काठी निर्देश दाखवणारा फलक लावून अमरावतीचे अधिकारी व अमरावती येथील ठेकेदाराने भूजल सर्वेक्षण थातुरमातुर करून शासनाची व मेळघाटातील आदिवासी जनतेची दिशाभूल केली आहे. या संदर्भात काही धारणीचे सामाजिक कार्यकर्ते संबंधित अधिकाऱ्याकडे रीतसर तक्रार देणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. धारणी तालुक्यातील महाराष्ट्र शासन भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा अमरावती यांनी मेळघाटातील काही गावात फक्त कागदावरच काम केलं आहे.
जलजीवन मिशन अभियान या अंतर्गत भूजल सर्वेक्षण करण्याचं काम होतं. धारणी तालुक्यातील 7 ते 8 गावातील नाल्यात व नाल्याच्या काठी निर्देश दाखवणारा फलक लावून अमरावतीचे अधिकारी व अमरावती येथील ठेकेदाराने भूजल सर्वेक्षण थातुरमातुर करून शासनाची व मेळघाटातील आदिवासी जनतेची दिशाभूल केली आहे. ज्या गावात रिचार्ज स्टेंट व रिचार्ज शॉपची कामं झाली आहेत त्याच गावातील नागरिकांना माहिती नाही. आता या कामात किती नियमितता आहे व किती अनियमितता आहे याकडे काही सुज्ञ नागरिकांनी लक्ष वेधून घेतलं आहे. एवढंच नव्हे तर धारणीचे काही सामाजिक कार्यकर्ते संबंधित अधिकाऱ्याकडे रीतसर तक्रारसुद्धा देणार असल्याची माहिती आहे. अकोट तालुक्यामधील ग्रामीण परिसरात मंगळवारी दुपारी वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. विद्युत पुरवठा खंडित झाला. मुंडगाव परिसरात जोराच्या वादळी वाऱ्यामुळे आंब्याची फळासह झाडंही उन्मळून पडली आहे. परिपक्व झालेले आंबे याचं पीक शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास अकालीने हिसकावून घेतलाय. ताजनापूर, चंडिकापूर, मुंडगाव ग्रामीण भागात वाऱ्यासह पाऊस व गारपिटीने अतोनात नुकसान झालंय. कुक्कुटपालनमधील 800 कोंबड्या मृत झाल्या आहेत. आंब्याची झाडं, केळी, ज्वारी यांचं अतोनात नुकसान झालंय.
अकोट तालुक्यामधील ग्रामीण परिसरात मंगळवारी दुपारला वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. विद्युत पुरवठा खंडित झाला. मुंडगाव परिसरात जोराच्या वादळी वाऱ्यामुळे आंब्याच्या फळासह झाडे उन्मळून पडल्याने परिपक्व झालेले आंबे पडलेत. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास अकालीने हिसकावून घेतला आहे. मोठमोठी झाडे जमीनदोस्त झाली. चंडिकापूर येथील विक्रम रमेश इंगळे यांच्या 4 एकर शेतातील काढणीला आलेले ज्वारीचे पीक मोठ्या प्रमाणात लिंबू सुपारी आकाराची गारं पडल्याने जमीनदोस्त झाले आहे. भाजीपाल्यासह ज्वारी, मका, भुईमूग, गहू, कांदा व केळीच्या उभ्या असलेल्या झाडांचे हिरवेगार पानं पूर्णतः फाटले आहे व झाडे पण खाली पडलेली आहेत. लिंबूच्या झाडावरील परिपक्व कच्चा असलेला माल पूर्णतः जमीनदोस्त झाला आहे. वादळी वाऱ्याने पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने तातडीने पणज व वडाळी देशमुख येथील शेतकऱ्यांनी मदतीची मागणी केली आहे. ताजनापूर येथील किशोर गावंडे यांच्या कुक्कुटपालन पोल्ट्री फार्माला तडाखा बसला आहे. जाळीमध्ये कोंबड्यांना अवकाळी गारपिटीने मोठ्या प्रमाणात मार बसला असून त्या हजारोंच्या संख्येने जखमी झाल्या आहेत. मृतांची संख्या वाढत आहे. प्रशासनाने संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मदत जाहीर करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
नमस्कार, मी अकोट तालुक्यातील ताजनापूर येथील पोल्ट्री व्यावसायिक किशोर गावंडे.
काल दिनांक 23/4/2024ला जे सुसाट गारपीट आणि वारा आला, त्याच्यामुळे मी गेल्या 5 वर्षापासून सुरू केलेला पोल्ट्रीचा व्यवसाय हा अचानक आलेल्या ह्या वादळामुळे नुकसानग्रस्त झालेला आहे. ह्या वादळामुळे माझं 750 ते 1000 पिल्लांचं नुकसान झालेलं आहे, 1000 कोंबड्यांचं नुकसान झालेलं आहे आणि याच्यामध्ये एकंदरीत माझं 1 ते 2 लाख रुपयापर्यंत नुकसान झालेलं आहे. त्याकरिता माझी शासनाला, संबंधित विभागाला म्हणजेच आपला व्यंकटेश्वर हॅचरी प्रायव्हेट लिमिटेड आणि पशुसंवर्धन विभागाला अशी विनंती आहे की माझा हा व्यवसाय हे करण्यासाठी, समृद्ध करण्यासाठी मला काहीतरी मदत करण्यात यावी अशी मी प्रशासनाला विनंती करतो आणि मला कोण्या प्रकारे मदत करता येईल याच्यासाठी मी त्यांना कळकळीचं विनंती करीत आहोत.
परिसरात अकाली पावसाने शेतकऱ्यांना चांगलाच तडाखा दिल्यामुळे खरीप पाठोपाठ आता रब्बी आणि उन्हाळी पिके भुईसपाट झाल्याचे चित्र आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्यात यावे अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.
बुलढाणा येथे दुसऱ्या टप्प्यात मतदान घेण्यात आलं. मतदान शांततेत पार पडलं. बुलढाणा येथे नागरिकांनी उत्स्फूर्त मतदान केलं. उमेदवारांनी देखील मतदान केलं. अपक्ष उमेदवार संदीप शेळके, शिवसेना भाजपा महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव, अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर, काँग्रेस नेत्या जयश्री शेळके यांनी मतदान केलं. मतदानानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत.
सर्वप्रथम आजचा दिवस हा लोकशाहीचा उत्सव आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान होत आहे. या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सर्व मतदारांनी प्राधान्याने सहभागी व्हावं हे आवाहन आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी करते. देशामधली जर परिस्थिती पाहिली तर देशात वाढलेली महागाई, वाढलेली बेरोजगारी आणि वाढलेली हुकुमशाही हे सगळं लक्षात घेऊन लोकशाहीच्या रक्षणासाठी, लोकशाहीच्या संवर्धनासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी सगळ्यांनी मतदान करावं हे आवाहन मी या ठिकाणी करेन.
नाही, आज हा खऱ्या अर्थानं लोकशाहीचा उत्सव आहे, आनंदाचा दिवस आहे. लोकशाहीमध्ये राजा बदलण्याची ताकद ही जनतेमध्ये असते. आज बुलढाणा लोकसभा मतदारसंघातनं मी आयुष्यातली पहिली निवडणूक लढतो आहे आणि या निवडणुकीमध्ये जनतेचा मला भरभक्कम पाठिंबा मिळतो आहे. मी अतिशय छोट्या गावातून येतो. माझं गाव 400 मताचं गाव आहे, अतिशय छोटं गाव आहे, डोंगराच्या काठाशी वसलेलं गाव आहे. एवढ्या छोट्याशा गावातला मी एका सामान्य शेतकऱ्याचा पोरगा आज बुलढाणा लोकसभेच्या मैदानामध्ये उतरलेलो आहे आणि जनतेचा भरभक्कम पाठिंबा मला त्या ठिकाणी मिळतो आहे. मी आज मतदानाचा हक्क बजावला. जे चिन्ह मला मिळालं त्या चिन्हासमोर बटन दाबताना मला प्रचंड आनंद झाला, माझा ऊर भरून आला की ज्या चिन्हाचा प्रचार आम्ही गावागावात केला ते चिन्ह त्या ठिकाणी दाबून आज मी स्वतःला मतदान केलं आणि खूप चांगलं वातावरण आहे.
100% लोक गेली 15 वर्षात मी केलेली कामं, लोकांशी असलेला माझा संपर्क, विकासाच्या कामाच्या भरोशावरच आम्ही या निवडणुकीमध्ये मतं मागितलेले आहेत. आणि ज्या ज्या ठिकाणी आमच्या सभा झाल्यात, भेटी झाल्यात, तर लोकांमध्ये सुद्धा चांगला उत्साह दिसलेला आहे. अँटी इन्कम्बन्सी मात्र कुठेही त्या ठिकाणी दिसलेली नाही.
गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशी निवडणूक आहे असा प्रचार केला जातो. आपली काय प्रतिक्रिया आहे? या भागामधलं काय वातावरण आहे?
नाही, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की आम्ही निष्ठावंतच आहो बाळासाहेबांचे. बाळासाहेबांची शिवसेना हे चार शब्द आमच्यासोबत आहेत. बाळासाहेबांनी घेतलेली धनुष्यबाण निशाणी आमच्यासोबत आहे. गद्दार मात्र काहीतरी टेंबे घेऊन त्या ठिकाणी मिरवताना दिसत आहेत. आणि म्हणून ही शिवसेना विरुद्ध उबाठा महाविकास आघाडी अशी लढाई जरी असली तरी आमची बाजू लोकांना पटलेली आहे आणि लोकांनी भरभरून आम्हाला आशीर्वाद देतील याची, मतरूपी आशीर्वाद देतील याची आम्हाला खात्री आहे.
जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आणि त्या लोकशाहीमधला हा मोठा उत्सव आहे आणि त्यामुळं या निवडणुकीमध्ये मतदान तर दरवर्षीच दरवेळेसच करतो, परंतु उमेदवार म्हणून उभा असल्यामुळं मतदान करण्याचा अजून एक वेगळा आनंद आहे.
आपण आता सिटी न्यूज चॅनेल आपल्या टीव्हीवर सुद्धा बघू शकता. यामध्ये GTPL channel number 73, Fastway channel number 256, city cable channel number 92वर. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनेल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटरशी संपर्क करावा. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर सुद्धा बघू शकता. याकरता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरता सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तसंच सिटी न्यूजचं फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सॲपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सॲप नंबर स्क्रीनवर येतो आहे. हे बातमीपत्र एवढ्यावरच थांबवूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसह. नमस्कार.